जनसंपर्क असलेला नेता, सामान्य माणसाशी नाळ जुळलेला आणि सदैव पायाला भिंगरी बांधून फिरणारा नेता म्हणून डॉक्टर नामदेवराव किरसान यांची ओळख आहे. आणि हे नेते नक्कीच मी तुम्हाला सगळ्यांना विश्वास देतो आहे की नेतेचा पत्ता 5 वर्ष नव्हता, मागचे 5 वर्ष तर फुकटच गेले, पण यांना आपण पाहिलं का किंवा यांना आपण ओळखता का, तर लोकांना गावागावात विचारलं तर मला वाटतं अहेरी विधानसभा क्षेत्रातील 99% लोक नेतेला ओळखत नाही असा हा 10 वर्षाचा खासदार होऊन गेला. तुम्ही ओळखताय नेतेला? कोणत्या गावात आलेला आहे, कोणत्या गावामध्ये काम केलंय? एकही गावात नाही, एकही पत्ता नाही, कुठे विकासाचा पत्ता नाही. आणि अशा स्थितीमध्ये अहेरी या दुर्गम भागातील उद्याच्या विजयाचे साक्षीदार होण्यासाठी इंडिया आघाडी काँग्रेस पक्षाला विजयी करण्यासाठी तुम्ही इथे आला. आम्ही धर्मनिरपेक्ष विचाराने काम करतो. जात पात धर्माच्या पलीकडे जाऊन माणुसकी आणि मानवतेसाठी काम करणारा विचार म्हणून आमच्या इंडिया आघाडीची गठन झालेला. काँग्रेस पक्ष सुद्धा जात पात धर्म मानत नाही, तर सर्वांना समान अधिकार आणि सर्वांना समान न्याय ही भूमिका ठेवून काम करणारा पक्ष आहे. म्हणूनच आमच्या या देशामध्ये परिवर्तन होणार आणि आमच्या पक्षाने 5 गॅरंटी दिलेली आहे की मोदीची नाही, हे काँग्रेसची गॅरंटी आहे, मोदीची वॉरंटी आहे आणि काँग्रेसची गॅरंटी आहे. वॉरंटी आणि गॅरंटी मधला फरक तुम्हाला माहित असेल, असेल तर मी सांगणार होतो, वेळेचं जरा बंधन आहे, भाषणाला येणार आहे, पण सर्व कार्यकर्ते हे जाहीर सभेसाठी येईल त्यावेळेस मी सविस्तर भाषण तुमच्या सगळ्यांच्या पुढे करणार. पण एक सांगतो, उद्यापासून जर तुम्ही तुमचा बूथ मजबूतीनं सांभाळला, तुम्ही आपापल्या गावावर पूर्णतः मतदानासाठी गावात थांबून काम केला, आलेली मशीन, वोटिंग मशीन बरोबर तपासून घ्या, बरोबर पाहून घ्या, धोका होऊ शकतो, तपासून घेतलं पाहिजे. 50-50 बटन दाबून पहा, तर पंजाची दाबाल, नाही तर मन कमळाकडे जाताना दिसेल. बारीकपणे लक्ष घाला. हे पंजाची पण तपासा बटन दाबताना आपण काँग्रेस आपल्या कमळाची पण तपासा, पण इतर पक्षाची सुद्धा बटन दाबताना तुम्हाला तपासावं लागेल. कारण भाजपवाले मोठे हुशार आहे, काही सेटिंग करून ठेवतील. इतरांचे मत जे आहेत दोन मुख्य पक्ष सोडून त्या सर्वांचे मत इकडे बटन दाबल्यानंतर दुसरीकडे जाताना दिसतील. म्हणून बारकाईने लक्ष घाला. देशामध्ये हुकुमशाही आली आहे, देशामध्ये आता लोकशाही राहिली नाही. कदाचित ही स्वातंत्र्यामध्ये दुसरी लढाई असू शकेल. या देशाचं स्वातंत्र्य टिकवायसाठी, लोकशाही टिकवण्यासाठी आणि बाबासाहेबांनी दिलेला, काँग्रेस पक्षाने दिलेला पवित्र असा हा आमचा संविधान टिकवण्याची ही शेवटची लढाई तुमची असणार आहे, बहुजनाची असणार आहे, काँग्रेस कर्त्याची असणार आहे, आदिवासीची असणार आहे, दलिताची असणार आहे, ओबीसीची असणार आहे. बहुजनांनो जागे व्हा, रात्र वैऱ्याची आहे. बहुजनांनो जागे व्हा, रात्र वैऱ्याची. यासाठी हे भाजपचं सरकार, RSSचं सरकार हे संविधान मिटवून उद्या मनुस्मृती या देशामध्ये आणतील. हिंदू राज्याच्या नावाखाली, हिंदू देश उभा करण्याच्या नावाखाली, हिंदुत्वाच्या नावाखाली या देशातील बहुजनांना गुलाम करतील, गुलाम करतील. एकीकडे सांगतात बीफ खाणार नाही आणि बीफ खाणाऱ्या बाईलाच निवडणुकीत उभा करतात. एकीकडे सांगतात या देशामध्ये गाईचा मांस विकला जाणार नाही, पण गाईच्या मांसाची विक्री करणाऱ्या कंपनीकडून भाजपवाले 250 कोटी रुपये चंदा घेतलाय. 250 कोटी. म्हणावं आहे तू तोंडी साप आहे, तू तोंडी नाग आहे, एवढे विषारी लोक आहेत. सांगतात एक आणि बोलतात एक, करतात एक. यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवू नका. या लोकांनी 2014 मध्ये अब की बार मोदी सरकार, महंगाई पे करेंगे, अब की बार मोदी सरकार, आणि असं म्हणून म्हणून तुम्हाला मूर्ख बनवलं. माझ्या महिला भगिनी इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहे. महागाई कमी झाली, सांगितलं अब की बार मोदी सरकार, 2 कोटी रोजगार.
दर वर्षाला मिळाला. बाकी तर सोडा, किती आश्वासनं दिली, खोटं बोलून त्यांनी दिशाभूल केली, जनतेला गुमराह करण्याचं काम केलं. आणि म्हणून एक सक्षम उमेदवार महाविकास आघाडीचा या देशाच्या संरक्षणासाठी, या देशाच्या संविधानाच्या रक्षणासाठी, या देशाच्या लोकशाहीच्या रक्षणासाठी एक मजबूत उमेदवार काँग्रेस पक्षाने दिलेला आहे. त्यांना जर मतदान कराल तर उद्याचा हा स्वतंत्र भारत वाचवू शकाल. तुम्ही ठरवा, तुम्हाला या स्वतंत्र भारताचे नागरिक म्हणून स्वतंत्रपणे जगायचं आहे, या देशाचे गुलाम म्हणून जगायचं आहे. हा निर्णय तुम्हाला येत्या 19 तारखेला घ्यावा लागणार आहे. बांधवांनो, असं आहे की गाव जंगल जळत असताना एक खार किंवा चिमणी चोचीमध्ये पाणी टाकून पाणी घेऊन आग विझवत होती. त्यावेळेस त्या एका पक्षाने विचारलं की तू एवढीशी चिमणी चोचीमध्ये पाणी घेऊन जंगल का, तुझ्याने आग विझणार आहे का? त्यावेळेस त्या कन्येच्या चिमणीने सांगितलं की आग लावणाऱ्याच्या यादीमध्ये माझं नाव राहणार नाही, तर माझं नाव आग विझवणाऱ्याच्या यादीमध्ये राहिलं पाहिजे, म्हणून मी प्रयत्न करतो आहे. तुम्हाला देश वाचवणाऱ्याच्या यादीमध्ये तुमचं नाव असलं पाहिजे. देश आणि महाराष्ट्र वाचवणाऱ्याच्या यादीमध्ये काय अत्याचार सुरू आहे, महिलावर अत्याचार, बेरोजगारांना काँग्रेसचं सरकार होतं, 200 रुपयामध्ये अर्ज करून त्याला नोकरी मागता येत होती. या नालायक भिकाऱ्यांनी राज्यातील सरकारने सगळे कंत्राटी पद घालायचा निर्णय घेतला आणि आज एका एका गरीब लोकांच्याकडून 800 रुपयापासून तर 1000 रुपये अर्जासाठी स्वीकारले जातात. 50 नोकऱ्या 5 लाख लोकांकडून 1000 रुपये प्रमाणे वसूल केले जातात. गरीब कष्टकऱ्यांच्या मायच्याकडून कष्टाच्या घामाचे पैसे वसूल केले जातात. त्यांच्या बिचाऱ्यांची पिळवणूक केली जाते, त्यांना लुटलं जात आहे. हे जर सर्व चाललंय बांधवांनो, तुम्हाला माझी विनंती आहे, हात जोडून विनंती आहे तुम्हाला, हे सरकार जे हुकुमशाही पद्धतीनं चालणारं सरकार आहे, आपण सगळ्यांना माहित आहे की आज आमची खाती गोठवली, आम्ही निवडणूक लढू नये म्हणून काम केला गेला. दोन दोन मुख्यमंत्र्यांना जेलात टाकलं. विरोधक संपवून टाकायचं, विरोधक ठेवायचं नाही आणि या देशामध्ये मनुस्मृती स्थापन करून त्या देशातील लोकशाही संपवायची. दोन लोक या देशामध्ये हा देश विकत आहे. मैं देश नहीं बिकने दूंगा म्हणणारे देशातील नवरत्न विकत आहेत, रेल विकत आहे, विमानतळ विकत आहे, पेट्रोलचे अड्डे विकत आपले डेपो विकले जात आहेत. मोठमोठे सगळे ज्या कंपन्या होत्या त्या कंपन्या विकल्या जात आहेत. म्हणजे दोन विकत आहेत, दोन घेत आहेत. मोदी आणि शहा हा देश विकत आहे आणि अदानी आणि अंबानी हा देश घेत आहे आणि बाकीचे जय श्रीराम म्हणून नाचत आहे. म्हणजे दो बेच रहे, दो खरीद रहे आणि युवाओं को बोला जा रहा है जय श्रीराम म्हणा, नाचत राहा आणि तुम्ही त्याच्या पलीकडे काही करू नका. फसवण्याचं काम झालं, उद्ध्वस्त करण्याचं काम झालेलं आहे. किती सांगायचं कमी वेळात, एक तासात जरी बोललो असतो तरी वेळ कमी पडला असता, पण येईल मी पुन्हा तुमच्याकडे येणार आहे. वेळ फक्त भेटायला आलो, तुमचं दर्शन घ्यायला आलो. यानंतर येईल त्यावेळेस मग सविस्तर या सरकारचे आणि पूर्ण परिस्थिती देशातील आपण मांडूया. तुम्ही कर्जबाजारी होऊन टाकणार आहात. या देशातील प्रत्येक जण आता कर्जबाजारी झालाय. शेतकरी उद्ध्वस्त झालाय. सर्वाधिक आत्महत्या या 5 वर्षात शेतकऱ्यांच्या झाल्या आहेत. या भागाच्या विकासाचं संपूर्ण काम थांबलेलं आहे. सुरजागडचा प्रकल्प इथे आलाय, पण काम मात्र या लोकांना मिळत नाही. आपल्या सगळ्यांना माहित आहे. संपूर्ण बाहेरच्या लोकांना रोजगार मिळतोय. तुम्ही एकदा नामदेवराव किरसान यांना निवडून आणा. जे आज त्या सुरजागडमध्ये हातामध्ये दंडू घेऊन फक्त स्थानिक माणसाला उभं केलं जात आहे, पण किरसान साहेब निवडून येतील. या ठिकाणी मुख्य जागेवर, प्रमुख जागेवर, परमनंट जागेवर या भूमीतील भूमिपुत्र तुम्हाला दिसेल, हा विश्वास आणि वचन मी तुम्हाला देतो आहे. लूट चालली आहे आमची आणि हे दलाल आमदार खासदार त्या लुटीमध्ये सामील आहेत, त्या लुटीचे भागीदार आहेत. म्हणून या लुटारूंना थांबवायचं आहे, आपलं भाग वाचवायचा आहे. आणि 10 वर्ष काळ्या कुंड नेत्यांची कारकीर्द म्हणजे काय, आदर्श संसदपटू. 10 वर्ष अजिबात बोलला नाही बेटा नेते, तरी आदर्श संसदपटू. लोक म्हणे यांना कशाला दिला, होऊ शकते म्हणजे हा गपचूप राहायसाठी दिला असेल, चुपचाप बसायसाठी, गपचूप राहायसाठी. काय कशासाठी का एक वेळ सुद्धा संसदेमध्ये यांनी आवाज उचललेला नाही, आवाज काढला नाही. अशा लोकांना या ठिकाणी आपण पाठवलं आहे. उच्च विद्याविभूषित अनेक डिग्र्या प्राप्त, सुपर क्लास वन ऑफिसर म्हणून काम केलेलं आहे. नोकरीला लात मारून स्वतःच्या समाजसेवेसाठी समर्पितपणे काम करणारे नामदेवराव किरसान हे इंडिया आघाडीचे उमेदवार आहेत. अर्जुन भाऊ, रात्रंदिवस काम करणारे तुम्ही आहात. मला विश्वास आहे हे सर्व तुमच्या कार्यकर्त्यांच्या कडून की कोणत्याही परिस्थितीमध्ये या अहेरी सिरोंचा विधानसभा क्षेत्रातून डॉक्टर नामदेवराव किरसान यांना किमान 40,000 मताची लीड या क्षेत्रातून.